पोलीस असल्याचं सांगून आटपाडी येथे वृद्धांचे दागिने लुटणाऱ्या रेकॉर्डवरील आंतरराज्य गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. काशिम सलीम इराणी, वय वर्ष सत्तावीस, राहणारे पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे, सध्या राहणार जयसिंगपूर असे अटक केलेल्या सराईतेचे नाव आहे. त्याच्याकडून सोन्याची साखळी, अंगठी, स्पोर्ट्स बाईक असा सहा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकतीस मे रोजी आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरून नारायण तातोबा चव्हाण पाटील, वय वर्ष शहात्तर, राहणार यमाची पाटलाची वाडी, तालुका आटपाडी हे दुचाकीवरून निघाले होते. तेव्हा दुपारी चारच्या सुमारास दोघांनी त्यांना अडवले. आम्ही पोलीस आहोत, पुढे लुटालूट सुरू आहे, तुमच्याजवळील दागिने काढून खिशात ठेवा असं त्यांनी सांगितलं. नारायण पाटील हे सोनसाखळी आणि अंगठी रुमालात बांधत असताना एकाने मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असं सांगून हात चलाखीने रुमालात दागिने न ठेवता दगड ठेवला. पुढे गेल्यानंतर पाटील यांनी रुमाल बघितल्यानंतर आतमध्ये दगड ठेवल्याचं पाहून फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक या गुन्ह्याचा तपास करताना हवालदार सागर लवटे यांना संशयित कासिम इराणी याची माहिती मिळाली. त्याला जयसिंगपूरहून ताब्यात घेतलं. कसून चौकशी केल्यानंतर त्याने साथीदार अबुजर इराणी, राहणार वासन, जिल्हा ठाणे यांच्या मदतीने आटपाडी येथील वृद्धाची सोनसाखळी अंगठी काढून घेतल्याचं सांगितलं. दीड महिन्यांपूर्वी जत ते SANGLI रस्त्यावर एका वृद्धास पोलीस असल्याचं गळ्यातील सोनसाखळी आणि अंगठी हातचलाखीने काढून घेतल्याची कबुली दिली. दोघांकडून सहा लाख पंधरा हजाराचे दागिने, स्पोर्ट्स बाईक जप्त केली. त्याला आटपाडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. Bureau report, S B N Marathi, Atpadi.